shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी पूनम, News 24 सह्याद्रीमध्ये आपलं स्वागत. पाहूयात नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराच्या खबरबातमध्ये. केडगाव उपनगरातील अर्चना हॉटेल ते कांदा मार्केट रस्त्याचे काम गेले 2 वर्षांपासून रखडले आहे. या कामांसाठी 8 कोटी रुपयांचा निधी मंजूर झाला आहे. कामाचे 3 वेळा भूमिपूजन देखील झाले, तरीही रस्त्याचे काम अजूनही झाले नाही. त्यामुळे नागरिक संताप व्यक्त करत आहेत. खेळातून युवकांमध्ये एक संघाची भावना निर्माण होते. डीजेमुळे युवक मोठ्या प्रमाणात एकत्र येतात, मात्र त्यातून ओळख निर्माण होत नाही, विचारांची देवाणघेवाण होत नाही. खेळातूनच युवक एकत्र आल्यास नवीन विचारांना चालना मिळते, असे प्रतिपादन आमदार संग्राम जगताप यांनी केलं आहे. नगर येथील दौंड रोडवरील मेहराबाद आरंगावमधील मेहरबाबाच्या टेकडीवरील समाधीस्थळी 55वी अमरतिथी सोहळा आजपासून प्रारंभ झाला आहे. त्यानिमित्त मोठ्या संख्येने कालपासून भाविक येण्यास सुरुवात झाली असून आज पहाटेपासूनच समाधीचे दर्शन घेण्यास रांगा लागल्या आहेत. सुमारे लाखांच्या वर मेहरप्रेमी भारतातून आले आहेत. दिनांक 1 फेब्रुवारी ते 23 फेब्रुवारीपर्यंत हा सोहळा चालणार आहे. दर्शनासाठी टोकन पद्धती वापरली जाते, त्यामुळे गडबड गोंधळ होण्याचा संभव नसतो. एका वेळेस 500 लोकांना टोकन दिले जाते, त्यांचा नंबर प्रमाणे दर्शनास सोडले जाते. त्यांची ही वेळ आधी सांगितली जाते, त्याप्रमाणे भाविक रांगेत उभे राहतात. त्यांच्यासाठी दर्शन रांग व त्यावरील मंडप, पिण्याच्या पाण्याची व बसण्याची व्यवस्था ट्रस्टच्या वतीने करण्यात आली आहे. नगर शहरापासून 6 किलोमीटर असलेल्या मेहराबाद येथील टेकडी मेहरप्रेमी जणांनी फुलून गेले आहे. अवतार मेहरबाबा की जयचा जयघोष ते करत आहेत. ॲडव्होकेट गुणरत्न सदावर्ते यांनी मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांच्यावर टीका केल्याने महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेना आक्रमक झाले. ॲडव्होकेट सदावर्ते यांच्या डोक्यावर परिणाम झाल्याचा दावा करीत येथील मनसेचे राज्य उपाध्यक्ष सुमित वर्मा यांनी नगरमधील प्रसिद्ध मनोविकार तज्ज्ञ यांची भेट घेत ॲडव्होकेट सदावर्ते यांच्यावर तुमच्याकडे उपचार करण्यात यावेत असे सांगत याबाबतचे पत्र त्यांनी मनोविकार तज्ज्ञ यांना दिले आहेत व त्यांची माहिती ॲडव्होकेट सदावर्ते यांना पत्र पाठवून दिले आहे. या संदर्भात मनसेचे सुमित वर्मा यांनी मनोविकार तज्ज्ञ यांना दिलेल्या पत्रात म्हटले आहे की महाराष्ट्रातील एक वादग्रस्त व्यक्ती गुणरत्न सदावर्ते हे गेल्या काही दिवसांपासून वैफल्यग्रस्त होऊन नैराश्यातून मनोरुग्ण झाल्याची माहिती सूत्रांनी आम्हाला दिली आहे. तरी आमच्यावर आपण योग्य उपचार करून त्यांना लवकरात बरे करावे यासाठी त्यांची वेळ आपल्या दवाखान्यात आरक्षित असावी म्हणून विनंती करतो. येत्या 1 तारखेला सदू काका आपल्याकडे उपचारासाठी येतील अशी अपेक्षा आहे, पण आपण योग्य तो उपचार करून त्यांना लवकर बरे करावे असे विनंती पत्रात म्हटलं आहे. महात्मा ज्योतिबा फुले व क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांचे पूर्णाकृती पुतळे उभारणी संदर्भात क्रांतीज्योती सावित्रीबाई महात्मा ज्योतिबा फुले कृती समितीच्या वतीने महानगरपालिका आयुक्तांना निवेदन देऊन लवकरात लवकर महात्मा ज्योतिबा फुले व सावित्रीबाई फुले यांचे पूर्णाकृती पुतळा उभारण्यात यावी अशी मागणी करण्यात आली आहे. शहराच्या खबरबातमध्ये इथे थांबत, मात्र तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.